नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर या ठिकाणी मात्र महाराष्ट्रातून सर्वोच्च दर मिळालेला आहे आठ हजार दोनशे रुपये क्विंटल. अशातच आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगणा या ठिकाणी आवक आलेली तेवीस क्विंटल, कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीचा दर आहे तीन सात हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल कापूस. पुढील बाजार समिती हिमायतनगर या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर या ठिकाणी जास्तीत दर आहे आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल.